नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्टा या चॅनलवर आपलं स्वागत करतो. या चॅनलवरती आपल्याला शेतकऱ्यांसाठीच्या सर्व योजना तसेच राज्य आणि केंद्राच्या सुद्धा सर्व योजना आणि त्याच पद्धतीने शैक्षणिक योजना याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल. तर या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी. शेतकऱ्यांसाठीच PM किसान योजना ही आणली गेलेली आहे. PM किसान योजना जी सन्मान निधी योजना आहे त्याचे बरेच शेतकऱ्यांनी हे फॉर्म भरलेले आहेत ऑनलाईनमध्ये. पण ऑनलाईन फॉर्म भरलेले असतानाही त्यांना E-Kyc करणं खूप गरजेचं आहे. फॉर्म भरलेल्यांसाठी E-Kyc करणं खूप गरजेचं आहे. तर ती E-Kyc कशा पद्धतीने करतात, का गरजेची आहे करणं, हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग आपण वेळ न घालवता सुरू करूया. तर शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, ठीक आहे, तर प्रत्येक वर्षी PM किसान योजना ही दरवर्षी तुम्हाला 6000 रुपये तुमच्या खात्यामध्ये देते. तर ते देण्यासाठी किंवा ते चालू राहण्यासाठी तुम्हाला E-Kyc करणं हे बंधनकारक आहे. ठीक आहे, तर E-Kyc कशी करतात आणि ते कुठून केली जाते याचा आपण सविस्तर बघूया आणि त्यापैकी कोणती पद्धत दिलेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने दाखवणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला E-Kyc कशी करतात हे माहिती होईल. PM किसान योजना देशभरातील जमीनधारक शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी 2019 मध्ये सुरू करण्यात आली. तर DBT द्वारे म्हणजे तुमच्या आधाराला जो बँक खाते संलग्न आहे त्या खात्यांमध्ये प्रतिवर्ष 6000 रुपये तुम्हाला दिले जातात. E-Kyc कशासाठी गरजेची आहे? E-Kyc कोणत्याही मध्यस्थीशिवाय, म्हणजे जो मधला ब्रोकर असतो त्यांना तुम्हाला जास्तीचे पैसे द्यावे लागतात किंवा काही करावं लागतं, यासाठी काय केलेलं आहे ते तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये जमा व्हावं यासाठी PM किसान योजने थ्रू E-Kyc द्वारे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट रक्कम ही ट्रान्सफर केली जाईल प्रतिवर्षी. आता E-Kyc करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत? त्याच्या एकूण 3 पद्धती आहेत. एक पहिली पद्धत नंबर 1 आहे OTP आधारित E-Kyc. ठीक आहे, ती कशावर करते? PM किसान पोर्टल आणि मोबाईल ॲपवर उपलब्ध आहे. ठीक आहे, 2 नंबरची जी आहे बायोमेट्रिक आधारित E-Kyc आहे, ती सामायिक सुविधा केंद्र CSC आणि राज्य सेवा केंद्र SSK इथं उपलब्ध आहे. थर्ड आहे फेस ऑथेंटिकेशन आधारित E-Kyc PM किसान मोबाईल ॲपवर उपलब्ध असून या ॲपचा वापर लाखो शेतकरी करतात. तर या 3 पद्धती आहेत ज्याद्वारे तुम्ही E-Kyc करू शकतात PM किसान योजनाची. तर याच्यापैकी आपण एक पद्धत बघणार आहोत. ठीक आहे, पुढे काय दिले बघूया. OTP आधारित E-Kyc. तर आपण हीच पद्धत बघणार आहोत लाईव्ह मध्ये, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. याच्यामध्ये काय दिलेलं आहे, तुम्हाला एका लिंकवर जायचंय, एका पोर्टलला भेट द्यायची, ती आहे pmkisangovernment.in.
E-Kyc वर क्लिक करायचं आहे आपल्याला आणि तुमचा जो काही आधार क्रमांक असेल तो तुम्हाला तिथं मांडायचा आहे आणि सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला OTP येईल तुमच्या जो काही तुम्ही रजिस्टर मोबाईल नंबर असेल आधारशी संलग्न आणि तुमच्या बँक खात्याशी संलग्न, त्याच्यावरती तुम्हाला एक OTP येईल आणि तो OTP तुम्हाला त्याच्यामध्ये टाकून सबमिट करायचा आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला मेसेज येईल E-Kyc पूर्ण झालेली आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे. त्याच्यानंतरचे बघूया बायोमेट्रिक आधारित E-Kyc. तर बायोमेट्रिक आधारित E-Kyc जी आहे ती ही सगळ्या राज्य आणि केंद्रांमध्ये सुद्धा आधारित आहे. तुम्हाला याच्यासाठी तुमच्या जवळच्या सेतू केंद्रावर म्हणजे महसूल विभागाकडून जे सेतू केंद्र असतात त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. भेट देऊन तिथं बायोमेट्रिक पद्धतीने तुम्हाला तुमचं थंब इम्प्रेशन देऊन तुम्हाला E-Kyc पूर्ण करता येईल. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे E-Kyc करण्यासाठी तुम्ही जेव्हा त्या केंद्रांवरती जाताल त्यावेळेस तुम्हाला शुल्क फक्त 15 रुपये लागणार आहे. काही काही ठिकाणी हे जास्तीचे पैसे आकारले जातात, त्यासाठी तुम्हाला ही माहिती गरजेची आहे की तुम्हाला माहीत असणं गरजेचं किती पैसे घेतले जातात सेतू सुविधा केंद्रांकडून E-Kyc करण्यासाठी, तर 15 रुपये. ठीक आहे. थर्ड आहे face authentication E-Kyc. Face authentication E-Kyc म्हणजे तुम्हाला तुमचा फेस रिकॉग्नायझेशन करून म्हणजे चेहऱ्याची ओळख करून तुम्हाला ती KYC पूर्ण करायची. त्यासाठी काय करायचंय, गुगल प्ले स्टोअरवरून, मोबाईलवरूनही करता येतं, लक्षात घ्या मोबाईलवरूनही करता येते. तर गुगल प्ले स्टोअरवरून PM Kisan mobile app आणि Aadhaar face RD app download करायचंय. ॲप उघडायचंय आणि तुमच्या PM किसान नोंदणीकृत मोबाईल नंबरद्वारे लॉग इन करा. लाभार्थी सद्यस्थितीत पृष्ठावर जायचं म्हणजे बेनिफिशरी स्टेटस पेज म्हणून दिलेलं असेल त्या ठिकाणी E-Kyc स्थिती नो असल्यास नाही, E-Kyc बटनावर क्लिक करायचं तुम्हाला, म्हणजे तुमची E-Kyc झालेली नाहीये तिथं नाही करा आणि E-Kyc बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक टाका, तुमचा चेहरा स्कॅन करण्यासाठी तुमची संमती द्या, तिथे एक नोटिफिकेशन येईल, तुमची परवानगी मागेल, त्याला येस करायचंय. तुमचा चेहरा यशस्वीरित्या स्कॅन झाला की तुम्हाला E-Kyc पूर्ण झाली असे म्हणून येऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला नाही का E-Kyc पूर्ण करायचं आहे आणि याचं जे स्टेटस आहे हे तुम्हाला 24 तासाच्या नंतर दिसून येईल. तर चला आपण ह्या तीन पैकी जे आपल्याला एक कोणती PM किसान पोर्टलला भेट देऊन जे आपल्याला बघायचे आहे तर ते आपण बघूया. तर मंडळी, कोणत्याही तुम्ही तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये या, आल्यानंतर तुम्हाला pmkisan.gov.in असं टाईप करायचं आहे आणि तुम्ही सर्च केल्यानंतर सर्वात खाली बघा इथं फर्स्ट नंतर सेकंड जे आहे OTP based E-Kyc याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर ते तुम्हाला रिडायरेक्टली त्या वेबसाईटपर्यंत घेऊन जाईल.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता OTP based eKYC open झालेला आहे. वरती दिलेला आहे PM kisan sanman nidhi yojna. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधार क्रमांकावरती तुमचा जो काही आधार क्रमांक असेल, ठीक आहे, तर तो टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर तुम्हाला तुम्ही सर्च करायचा आहे. तर 12 डिजिटचा तुमचा असतो पूर्ण. तर या ठिकाणी सर्च केल्यानंतर तुम्हाला एक OTP जाईल, ज्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या ठिकाणी OTP टाकायचा आहे आणि तुम्हाला सबमिट बटन क्लिक करायचं आहे. सबमिट बटन क्लिक केल्यानंतर तुमचं E-Kyc complete झालेलं असेल. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला प्रोसेस पूर्ण करायची आहे आणि पूर्ण केल्यानंतर तुम्हाला 24 तासाच्या नंतर तुम्हाला तुमचं स्टेटस कंप्लीट आहे, E-Kyc complete झाली आहे की नाही तुम्हाला हे दिसून जाईल. अशाच प्रकारची माहिती तुम्हाला भेटण्यासाठी चॅनलला Subscribe करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या गरजूंपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.